uddhav thackeray kolhapur विमानतळावर पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात uddhav thackeray shahu महाराजांची भेट घेणार आहेत. उद्धव ठाकरेंची आज सांगलीमधील मिरजेमध्ये सभा होते. सध्याची अपडेट आपण पाहतोय, इथे दृश्य आपण पाहतोय, विमानतळावरून uddhav thackeray kolhapur विमानतळावर पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात uddhav thackeray हे शाहू महाराजांची भेट घेणार आहेत. उद्धव ठाकरेंची आज सांगलीमधील मिरजेमध्ये सभा होते. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, काय अजेंडा आहे उद्धव ठाकरेंचा आजचा?
श्रद्धा, आपल्याला माहिती आहे की शाहू छत्रपती महाराज यांची उमेदवारी जी आहे ती या ठिकाणी काँग्रेसकडूनच या ठिकाणी जाहीर जवळपास झालेली आहे. औपचारिकता जी आहे ती बाकी आहे. मात्र हे सगळं सुरू असतानाच uddhav thackeray आणि संजय राऊत जे आहेत ते आज शाहू छत्रपती महाराजांच्या भेटीसाठी येत आहेत. विमानतळावरती त्यांचं आगमन झाले. काही मिनिटातच आता नवीन राजवाडा या ठिकाणी ते दाखल होतील आणि शाहू छत्रपती महाराजांची भेट घेतील. खरं तर आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरची जागा जी आहे ती शाहू छत्रपती महाराज यांच्यासाठी तिन्ही पक्षांनी या ठिकाणी सोडली होती. shahu maharaj यांनी स्वतःच निर्णय जो आहे तो घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन जे ते करण्यात आलं होतं आणि सध्या आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार ही जागा जी आहे ती काँग्रेसला या ठिकाणी मिळेल अशी जवळपास शक्यता आहे. मात्र दुसरीकडे आपण बघितलं तर आज uddhav thackeray यांची मिरज येथे सभा होते. त्या ठिकाणी सांगलीमध्ये शिवसेनेलाच जागा जी आहे ती मिळावी अशी आग्रही मागणी जी आहे ती शिवसेनेची आहे. मात्र त्या ठिकाणी काँग्रेसकडून देखील आग्रह जो आहे तो या जागेसाठी होतोय आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवरती आज खरं तर ही भेट देखील महत्वाची आहे आणि आज सभेमध्ये देखील मिरज येथे जाऊन uddhav thackeray नेमकं काय बोलणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. सध्या.
हो शेखर, या भेटीकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असेल. अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.